मसाले वांग्याची भाजी म्हटलं की वांगे कापून त्यामध्ये मसाला भरतो आपण, शेंगदाणे खोबरंचा वाटून केलेला मसाला. पण आज शेंगदाणेही टाकले नाही, खोबरंही टाकलं नाही आणि एवढी जबरदस्त भाजी झाली आणि वांग्यामध्ये मी मसालाही भरलेला नाही, पण खूप जबरदस्त भाजी झालेली होती. त्यामुळे वेळ न घालवता चला रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्हाला सांगते सुद्धा काय टाकलेलं आहे. मसाले वांगे करण्यासाठी वांगे घेतले आणि त्याला मधून असे काप केलेले आहे. बघून घ्यायचं किडक आहे की नाही आणि त्याला पाण्यामध्ये ठेवलं, पाण्यामध्ये थोडं मीठ टाकलेलं आहे आणि मागच्या दांड्या त्याच्या कापून घेतलेल्या आहे. आता यासाठी मसाला मी तयार करायला घेतला आणि कॅमेरा बंद, मसाला पूर्ण टाकून दिलेला होता. तर यामध्ये मी डाळवं टाकलेलं आहे 2 चमचे आणि कोथिंबीर टाकली, टोमॅटो टाकला आणि लसणाच्या कळ्या आणि अद्रकचा तुकडा टाकलेला आहे. तर एवढं सगळं मी टाकलं यामध्ये. लसणाच्या कळ्या 7 ते 8 घेतलेल्या होत्या आणि अद्रकचा थोडासा तुकडा, कोथिंबीर, टोमॅटो आणि डाळवं आणि आता थोडेसे तीळ 1 ते 1.5 चमचा. याला छान पाणी थोडंसं टाकून याची पेस्ट बनवायची, थोडी जाडसरच बनवायची, बघू शकता. नंतर एका गंजामध्ये आपल्याला ते पाणी गरम करायला ठेवायचं आहे. हे आपल्याला भाजीसाठी लागणार आहे. अशा रस्स्याच्या भाजी करत असताना गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे भाज्या एकदम मस्त होतात. तर आधीच पाणी गरम करून ठेवून द्यायचं. नंतर एका कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये तेल गरम झालं की या भाजीला थोडंसं तेल जास्तच लागणार आहे. आणि तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं टाकलं, जिरं तडतडलं की त्यामध्ये कांदा टाकला. इथे बारीक चिरलेला भरपूर असा कांदा टाकलेला आहे मी, म्हणजे 2 ते 3 कांदे बारीक चिरलेले घेतलेले आहे मीडियम साईजचे. छान असे चॉप करून घ्यायचे आणि छान त्याला मस्त असं मीडियम फ्लेमवर किंवा मंद आचेवर याला परतून घ्यायचं. ट्रान्सपरंट झाला पाहिजे किंवा छान 1 ते 1.5 मिनटं त्याला लागतील परतून घेण्यासाठी. नंतर जो मसाला करून घेतलेला होता आपण मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये, तर तो मसाला टाकून घ्यायचा आहे, पूर्ण टाकून घ्यायचा आहे. थोडासा ठेवूसुद्धा शकता, तुम्हाला किती पाहिजे आहे, म्हणजे किती लोकांची आहे. तर मी हे 4 ते 5 जणांसाठीची भाजी बनवणार आहे. तर याला छान असं परतून घ्यायचं या मसाल्याला. जर तुम्हाला थोडी कमी पाहिजे असेल तर डाळवं थोडं कमी टाका, डाळव्याने कन्सिस्टन्सी खूप छान येते. तर मी 2-1.5 चमचा वगैरे घेतलं होतं, तर तुम्ही एखादी चमचा वगैरे घेऊ शकता. खोबरं नसलं तरी चालतंय, खूप मस्त लागते ही भाजी, अशी करून बघा. नंतर मसाला छान शिजला की यामध्ये थोडीशी काश्मीरी लाल मिरच होती ती टाकून घेतली. 2 चमचे तिखट टाकलेलं आहे, 2 चमचे धनिया पावडर, नंतर हळद टाकली 1 चमचा, तुम्ही इथे तिखट वाढवू शकता तुमच्या गरजेनुसार. नंतर मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि एकदा छान त्याला पुन्हा परतून घ्यायचं. छान एखादी मिनिट तरी जे आपले स्पायसेस आहे, तिखट, हळद, धनिया पावडर वगैरे, ते लो फ्लेमवर सगळं हे छान असं शिजवून घ्यायचं. बघू शकता मसाले एकदम मस्त असे शिजलेले आहे, छान असं सुंदर सुगंध येऊन राहिलेला आहे. आता यामध्ये वांगे टाकून घ्यायचे जे आपण कापून घेतलेले होते. बघू शकता मी वांग्यामध्ये बिलकुल मसाला भरलेला नाही आहे, नाही शेंगदाणे वापरलेले नाही तर खोबरं वापरलेलं आहे. कधी कधी कसं आहे, मसाला भरायचा कंटाळा येतो, कधी कधी होतं असं. तर अशा प्रकारची तुम्ही भाजी करू शकता. आता बघू शकता मी किंचित असं थोडंसं गरम पाणी सोडलेलं आहे, 2 चमचे वगैरे पोहे खायच्या चमच्याने, आणि त्याला छान असं मसाल्यामध्ये कोट होऊ द्यायचं. पुन्हा थोडंसं पाणी सोडायचं आणि म्हणजे 2 चमचे वगैरे पुन्हा नंतर सोडलं. एकदम एकाच वेळेस गरम पाणी पूर्ण सोडायचं नाही आहे. मसाल्यामध्ये छान असं वांगे शिजू द्यायचे आहे 5 ते 6 मिनटं तरी साधारण. याला छान अशी वाफ घेऊन घ्यायची. 1 ते 2 मिनटासाठी मी वाफ घेतली याला. बघू शकता आता वाफ घेतल्यानंतर अशा प्रकारचे दिसत आहे तुमच्यासमोर. तर याला पुन्हा असं मी मध्ये मध्ये मिक्स करायचं, नंतर खाली लागू शकतात. तर खाली लागली भाजी की चांगलं वाटत म्हणजे चांगली लागत नाही. तर पुन्हा एकदा त्याला वाफ घेतली आणि पुन्हा बघू शकता मस्त अशी भाजी ला जे वांग्याला जे आहे ना मस्त असं कोटिंग आलेलं आहे, दिसत असल्याप्रमाणे बघू शकता. आता छान असं तेलसुद्धा मस्त असं सुटून आलेलं आहे भाजीला. तर यामध्ये मी आता लगेच पाणी सोडणार आहे आणि आता याला छान मस्तपैकी असं उकळू येऊ देणार आहे. पाणी जे मिक्सरच्या पॉटला लागलेलं होतं मसाला वगैरे, त्यामध्ये मी गरम पाणी टाकलं, ते सुद्धा टाकून घेतलं. आणि आता जे राहिलेलं गरम पाणी होतं गंजामध्ये ते सुद्धा मी पूर्ण इथे टाकून देणार आहे. आता तुम्हाला किती जाड कन्सिस्टन्सी, किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे पाणी सोडू शकता. पण वांगे शिजायचे आहे त्यामुळे थोडंसं जास्तच सोडा, कारण की डाळवं टाकलं आहे तर इथे जाड गाढं होऊ शकते. तर बघू शकता आता याला छान असं, आता याला मस्तपैकी असं झाकून 10 मिनिटासाठी मंद आचेवर छान असं शिजू द्यायचं. बिलकुल लो फ्लेमवर शिजू द्या आणि मस्त अशी भाजी एकदम रेडी होते. आता काही मध्ये पाहायची गरज नाही, काही नाही. एकदम भाजी 7 ते 8 मिनिटांनंतर बघू शकता अशी भाजी दिसत आहे, एकदम रेडी आहे. कोथिंबीर टाकून सर्व केली आणि मस्त गरमागरम भाजी, पोळ्या आणि भात, आहा मस्त लागतो, पटकन होते आणि मसाला वाटायची टेन्शन नाही, म्हणजे शेंगदाणे भाजणे, खोबरं भाजणे हे वगैरे काही गरज नाही भाजायची अशीही, आणि वांग्यामध्ये मसाला भरायची गरज नाही, अशीही भाजी छान लागते. कधी कधी करून बघा, कधी कधी येतो कंटाळा, तर अशा वेळेस असाही भाजी करायची, खूपच जबरदस्त लागते. एकच एक <laughs> रेसिपी किंवा एकच एक त्याच टाईपची रेसिपी खाऊन कंटाळा येतो, तर असंही करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.